Hello everyone, welcome back to my channel. Me Amita. तुम्ही कोकणातले असाल किंवा कोकणाच्या बाहेरचे असाल तर तुम्ही खरे निसर्गप्रेमी असाल ना, तर तुम्ही पायी फिरा. पायी फिरण्यात जो आनंद मिळतो ना तो तुम्हाला कधीच मिळणार नाही. तुम्ही कोकणामध्ये या आणि तुमची गाडी कुठेही पार्क करा आणि एखाद्या गावामध्ये, कोकणातल्या एखाद्या गावामध्ये पायी फिरा. तुम्हाला प्रत्येक पावलावरती ना पिकनिक स्पॉट दिसतील. मी माझ्या सासरी त्या दिवशी ना अशीच आंब्रडला गेलेले, तर जवळजवळ एक तासभर मी फिरत होते. मला पावला पावलावरती ना पिकनिक स्पॉट जाणवत होते. तुम्हाला पण जर आनंद घ्यायचा असेल खऱ्या निसर्गाचा ना, तर गाडीतून न फिरता, मोठमोठी प्रसिद्ध ठिकाणी न फिरता तुम्ही गावामध्ये एखाद्या फिरा आणि बघा. तुम्ही तो गाव चार पाच दिवस तरी सोडणार नाही. खरं आहे की खोटं आहे ते अनुभवा आणि नंतर मला सांगा. अशीच त्या दिवशी मी आंब्रडला गेलेले असताना फिरत होते आणि फिरता फिरता मी काही पिकनिक स्पॉट माझ्या आंब्रड गावातले सासरचे टिपण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. चला तर माझ्या आंब्रडच्या गावी.
कोकण कोकण म्हटलं की पर्यटन स्थळे आणि त्यातील निसर्ग, अनेक ठिकाणं डोळ्यासमोर आपल्या येतातच. गेले काही दिवस सुरू असलेला पाऊस त्या दिवशी अचानक दुपारनंतर कमी झाला आणि चक्क ऊन पडलं. म्हटलं थोडे पाय मोकळे करूया. नेहमी मी टू व्हीलरने फिरते, पण आज मनात आलं की एका जुन्या पायवाटेने फेरफटका मारूया. मी बाहेर पडताच माझ्यासोबत माझे दोन डॉगी माझ्यापुढे धावू लागले. जशी मी पायवाटेवरून चालू लागले तेव्हा माझ्या लक्षात आलं, हल्लीच्या या वर्षामध्ये या पायवाटांचा वापर होत नाहीये. फक्त शेतीच्या कालावधीपुरता या पायवाटांचा वापर होतोय. त्यामुळे आजूबाजूची झुडपं आता वाटेवर येत आहेत.
अरे, इथली वाट कुठे आहे? आश्चर्य वाटलं ना? या छोट्या ओढ्यातूनच ही वाट आहे. कोकणातल्या अशा बऱ्याच पाय पायवाटेवरून जाताना अशा कितीतरी छोट्या ओढ्यामधूनच जावं लागतं. मालवणीमध्ये हेका आम्ही व्हाळी म्हणतो. तुम्ही काय म्हणतास? ही आंब्रडची नदी आहे. हल्लीच हे पूल बांधलं गेलंय. पूर्वी खालच्या बाजूला मोठे दगड दिसतायचे, तिथून ये जा करावी लागायची. म्हणजे पाणी असलं तरी लोक तिथून उतरून जात येत असत. अगदी शाळेतली मुलं सुद्धा. लहानांना एकेकाला उचलून पलीकडे सोडावं लागायचं. पण आता हे पूल झाल्यामुळे जरा सोपं झालेलं आहे. इतर दिवसांमध्ये ना नदीच्या पलीकडे असणारी घरं इथून दिसतात, पण आता दिसत नाहीयेत, कारण झाडं वाढलेली आहेत, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. भात शेतीची लावणी बघा किती सुंदर दिसते ती. आत्ताच झालेली आहे ही भात शेतीची लावणी. आता ही बघा, ही वाट सुद्धा वाहत्या पाण्यामधून गेलेली आहे. समोरच आंब्रडचे हायस्कूल दिसते बघा. आता तिथूनच आंब्रडच्या बाजारपर्यंत जाताना दोन्ही बाजूची भात शेती पण किती सुंदर दिसते बघा.
पुढे जो दिसतोय ना तो आंब्रडचा बाजार आहे. आता मनात माझ्या आलंय जरा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जावं. जे तुम्हाला दिसत आहे ना ते चवाटा मंदिर आहे आणि इथूनच पुढे खडकद्याचे पूल म्हणून आहे, तिथे आपण जाऊ आणि नंतर मग मी घरी जाईन. हे या चवाटा मंदिराच्या बाजूलाच ना स्मशानभूमी पण आहे आणि याच ठिकाणी ना गावची होळी पण होते. हुबू माझ्यासोबत अजून सुद्धा आहे. हाच रस्ता ना पुढे कणकवलीला जातो आणि खाली जी नदी दिसते ना त्याच ठिकाणी खडकद्याचे पूल आहे. खडकद्याचे दगड आणि त्या ठिकाणी त्या दगडांवरती पूल बांधला गेलेला आहे. चला तर आपण तिथे पण जाऊ आता. या ठिकाणी ना मोठमोठी झाडं होती आणि इथे आता ही झाडं तोडलेली दिसत आहेत. जंगलतोड झाल्यामुळे हा आता भाग किती भकास वाटतोय बघा. तरीही आहे तो स्पॉट किती छान दिसतोय बघा. माझे डॉगी अजून सुद्धा माझ्यासोबत आहेत. पूर्वीच्या काळामध्ये दोन खडकं होती आणि त्या दोन खडकांच्या अरुंद जागेतून जोरात वेगाने पाणी यायचं आणि नदीला पूर आला की या पाण्याचा आवाज आमच्या घरापर्यंत जायचा. तरी दीड किलोमीटर तरी अंतर असेल आमच्या घरापासून इथंपर्यंत. आणि मग आमच्या घरातली लोकं पूर्वीच्या काळातली म्हणायची, नदीक हूर इलो खडकदो गाजता. आता त्याच दोन पुलांवरती ना हे पूल झालेला आहे आणि अजूनही इथे जर म्हणजे मोठा जर पूर आला नदीला आणि जर इथे आवाज यायला लागला तर अजूनही आमच्या घरापर्यंत याचा आवाज येतो. याला खडकद्याचं पूल असं म्हटलं जातं या आमच्या पुलाला.
हा जो ओढा दिसतोय ना त्याला काळाचा वहाळ असं म्हटलं जातं. फार पूर्वीच्या काळामध्ये ना आंब्रडची ग्रामदेवता भगवती देवीच्या गोंधळाला या ठिकाणी रेड्याचा बळी द्यायचे असं कोण कोण म्हणतात पूर्वीची माणसं. वाटेत माळरानावरती एक मोठं झाड दिसतंय बघा. याला मालवणीमध्ये कुंबियाचं झाड असं म्हणतात. संतोष सांगतात की त्यांच्या लहानपणी हे एकच झाड या ठिकाणी होतं. आता आजूबाजूला छोटी छोटी तसलीच कुंबियाची झाडं पण आलेली दिसत आहेत बघा. या झाडाला जी मोठी फळं येतात ना त्याला कुंफळे असं म्हटलं जातं. ती पडून पडून बाजूला कितीतरी कुंबियाची झाडं आलेली आहेत बघा इथे. तुम्हाला माहिती आहे का, या फळांचा वापर नारळाच्या झाडांना खत म्हणून केला जातो. त्यासाठी नारळाच्या झाडांना वेगळं खत घालण्याची गरज सुद्धा नसते. भविष्यकाळामध्ये हे सर्वच असंच राहील की नाही याची रुखरुख मनामध्ये येते, कारण हा रस्त्यालगतचा प्लॉट आहे. कोकणचा निसर्ग राखणे ही शेवटी आपलीच जबाबदारी आहे, नाही का?